दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक करो, शेयर करो और दोस्तों प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करो.
डायरेक्ट चॅनल लाईव्ह दिसतो का?
नाही, आता नाही ना, रेंज नाही ना. कधी? आता सध्या नुसतं व्हिडिओ टाकतो.
ए, काय रे? हे बोरिंगचे आहे का?
बाजूला रे.
सेमी 7 फुटला आणि 7 मध्ये या ठिकाणी परत एकदा लढत चालू आहे. तिघांचा लढत चालू आहे. शेवटी बाजी मारतो की काय? आणि बाजी मारली. सुटला. सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी 5 गाड्या पडतात. 5 गाड्यामध्ये सुंदर फायनलसाठी पात्र. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मर्दानी होते आणि निर्वाद वर्चस्व साई आणि फुलाचं.
मंदिरामध्ये.
मंदिरात नाही. लगेच इकडं हो, पाहुणे.
आदरणीय आमदार किशोरभाऊ दराडे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. पुंडलिकभाऊ चव्हाण यांच्या शुभ या ठिकाणी साहेबांचा, आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. नगराध्यक्ष बंडू शेठ क्षीरसागर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या सेमी या ठिकाणी 7 परत मागे ठेवलाय. 7 मध्ये जो मोडलाय, परत 6 सुटतोय. सिद्धेश भाऊ दराडे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आमची गाडी.
हो, हो, हो.
सहावा सेमी सुटतोय. आदरणीय आमदारजी किशोरभाऊ दराडे यांच्या ठिकाणी आगमन झालं. त्यांच्या ठिकाणी आदरणीय आनंदांना गीते यांच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. सेमी 6 सुटण्यामध्ये.
हो नमस्कार.
सेमी 5 मध्ये सुंदर गाडी आणली केशव ड्रायव्हरना. केशव ड्रायव्हरला 200 रुपयाचं बक्षाला ड्रायव्हर बक्षीस घेऊन जायचं. शिवशंभोचे वारकरी आदरणीय संदीप भाऊ बरशिरे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलाय.
एकच पाटी पाय त्याला ना ते
दोन पाटे सवय त्याला,
हे जास्त पाटे झाले.
आता काय कन्नड मध्ये सांगतोय काय, सकाळपासून आता पहिल्या सेमीत, दुसऱ्या सेमीत, तिसऱ्या सेमीत आणि चौथ्या सेमीत तासाला गाड्या पडणार आहेत. आज सकाळपासून तुमचा आठवा आडा असेल, पाय दुखतात का नाही तुमचं? धन्यवाद.
आले पुढे.
आज सेमी फायनल 3 या ठिकाणी काढला.
ए अरे मी काय म्हणतो,
नशीब आहे उंदीरवाडीकरांचा. सेमी फायनल 2 तास क्रमांक 2 हे स्वामी समर्थ प्रसन्न भारत भाऊ अमोल भुजबळ यांचा घरचा असा 33 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 3 कुमारी आरे करण साहेब गुणावत राजवाडी तालुका बदनापूर जिल्हा जालना यांचा मल्हार राहुल सोडगे 40 गाड्यांचा शिवा. गट क्रमांक 11 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 4 श्यामा ग्रुप अरुण बोनकर सोनेवाडी. गट क्रमांक 23 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 5 काणीमा प्रसन्न पप्पू आणि भारतनगर यांचा परशुराम कैलास जाधव रायपूर यांचा पिस्टल. गट क्रमांक 7 मधली विजय गाडी.
धन्यवाद.
आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 6 सुनील तानाजी मावारी दिगवट यांचा चिकाणी शक्ती. गट क्रमांक 25 मधली विजय गाडी. हा या मैदानातील सेमी फायनल 2 आहे.
जे बाहेर उभे आहे त्यांनी पण मध्ये जा.
कसा सुटला आदरणीय आनंदांना गीते यांचा या ठिकाणी अमर.
एवढं पुढे उभं राहिलं कसं काय सरळ येईल तो?
अरे यार पुढचे
चालेल.
सर्व गावकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. तुम्ही आयोजन केलं, खूप खूप अभिनंदन तुमचं.
मेमरी फुल झाली.